पेपर टाकलं कोणतं ते आहे रे तो समोर आहे. मला झेरॉक्स पाहिजे होतं बा. आणि केलं का? नाही. नाही ना.
आरोग्य चॅनलचं नाव
डबल विचार, कारण हे माहित नाही होणार ना फर्स्ट इयर.
आरोग्य
कार्ड आहे का तुमचं? कार्ड कोणतं चॅनल सांगितलं तुम्ही?
मैं फोन लगा तुमको बैठ गेलो.
City news. आरोग्य.
नमस्कार, मी सीमा पाखरे, अंगणवाडी सेविका. आपल्या सर्वांना माहिती आहे, 4 डिसेंबरपासून पूर्ण Maharashtra मध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं बेमुदत आंदोलन चालू आहे. परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये प्रथमच आम्ही जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपोषण चालू आहेत, परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये आम्ही प्रथमच म्हणजे एक 5 अंगणवाडी सेविका यांनी आमरण उपोषण इथे आम्ही बसलेलो आहोत आणि पूर्ण हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे. आणि आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या आमच्या मागण्या शासनाने पूर्ण कराव्या. पूर्ण अधिवेशन संपलं आहे पण शासनाला जाग येत नाही आहे. वेगवेगळ्या प्रकारे अंगणवाडी सेविका मदतनीस वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत झोपलेल्या सरकार शासनाला जागी करण्याचा प्रयत्न करत आहे, पण शासनाला जाग येत नाही आहे. त्याच्यामुळे हा जो निर्णय आहे उपोषणाचा हा आम्हाला घ्यावा लागला आहे. आम्ही 5 तालुक्यामधून 5 आम्ही अंगणवाडी सेविका इथे बसलेलो आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण सरकार पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा जीव गेला तरी आमचं उपोषण आम्ही मागे घेणार नाही आहे. कसं आहे, आनंद जल्लोष हा एका दिवसाचा असते, पण पोटाची भाकर हे आयुष्यभरासाठी असते. आज अंगणवाडीला आज 2.5 लाख अंगणवाडी सेविका आज Maharashtra मधल्या उपाशी आहेत, अर्धपोटी अंगणवाडी सेविका आहे. त्याच्यामुळे आम्हाला जे जल्लोष करत आहे आम्ही जल्लोषमध्ये सहभागी नाही आहे, आम्हाला त्यांच्या पोटाची काळजी आहे.